कधी विचार केला आहे का, देवाला स्वतः पृथ्वीवर यावं लागतं, एवढी अवस्था का निर्माण होते?
परमेश्वर स्वतः मानव स्वरूपात अवतार घेतो, पण का?
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. हा श्लोक फक्त अध्यात्म नाही,
तो एक दिव्य इशारा आहे जेव्हा विश्वाचं संतुलन बिघडतं.
Adhyay 4, Jnana Karma Sanyasa Yoga हे फक्त ज्ञानाचं गूढ नाही, इथे श्रीकृष्ण स्वतः सांगतात आणि हे समजून घेतलं तर आपलं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं.
की ते ईश्वर आहेत.
तर चला, श्रीकृष्णाच्या या रहस्यमय घोषणेकडे आता आपण एकत्र वाटचाल करूया. Hello everyone.
Hi all, welcome to BookPodCastZone.
मी आहे किरण.
आणि मी नयन.
आज आपण Bhagavad Gita च्या एका अत्यंत महत्त्वाच्या अध्यायावर बोलणार आहोत, अध्याय चौथा, Jnana Karma Sanyasa Yoga.
हो, खरं तर खूप इंटरेस्टिंग अध्याय आहे हा. इथे श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञानाचं महत्त्व, कर्माचं रहस्य आणि स्वतःच्या अवताराचं कारण सांगतात.
एक्झॅक्टली. म्हणजे नॉलेज, ॲक्शन आणि रिनन्सिएशन या तिन्हीचा संगम आहे हा अध्याय. आपण याची जरा सविस्तर चर्चा करूया.
नक्कीच. सुरुवात कुठून करायची?
सुरुवात करूया श्रीकृष्ण काय म्हणतात त्यापासून. हे ज्ञान त्यांनी सर्वात आधी कोणाला दिलं?
ते सांगतात की हे अत्यंत प्राचीन ज्ञान त्यांनी सर्वात आधी सूर्यदेव विवस्वानला दिलं.
बापरे, सूर्यदेवाला?
हो, आणि तिथून ते आलं मनूकडे, मनूने इक्ष्वाकूला सांगितलं आणि मग असं गुरुशिष्य परंपरेतून ते पुढे चालत आलं.
म्हणजे ही शिकवण किती जुनी, किती टाइमलेस आहे विचार करण्यासारखा आहे.
अगदी. आणि मग ते हेही सांगतात की काळाच्या ओघात हे ज्ञान लोप पावलं होतं, म्हणून ते आता अर्जुनाला पुन्हा सांगत आहेत.
आणि इथेच तो प्रसिद्ध श्लोक येतो ना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती.
बरोबर. श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते, म्हणजे समाजात नीतिमत्ता कमी होते, गोंधळ वाढतो,
अधर्माचा प्रभाव वाढतो.
हो, तेव्हा ते स्वतः अवतार घेतात हे ज्ञान पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी.
आजच्या काळात हे किती रिलेव्हंट वाटतं, जिथे इतकं कन्फ्युजन आहे, व्हॅल्यूज बदलत आहेत.
खरंय, महाराष्ट्रातही आपण पाहतो की जुन्या परंपरा आणि मॉडर्न लाईफ यातला बॅलन्स साधताना लोकांना किती स्ट्रगल करावा लागतो.
मग या परंपरेचा अर्थ आजच्या काळात असा घेऊ शकतो का की अनुभवातून आलेलं शहाणपण, म्हणजे विजडम फ्रॉम एक्सपिरियन्स, ते किती महत्वाचं आहे?
अगदी. जसं आपल्याकडचे वारकरी संप्रदाय आहेत किंवा संगीताची घराणी आहेत, पिढ्यानपिढ्या ज्ञान आणि कला पुढे नेतात ना?
हो, बरोबर. ते एक्सपिरियन्स बेस्ड नॉलेज असतं, नुसतं पुस्तकी नाही.
तसंच काहीसं. ही ज्ञानाची परंपरा जिवंत ठेवणं महत्वाचं आहे असं श्रीकृष्ण सुचवतात.
आणि मग येतो तो भाग जिथे गोष्ट एकदम इंटरेस्टिंग होते. श्रीकृष्ण स्वतःबद्दल बोलतात.
एक्झॅक्टली. हा या अध्यायाचा खूप महत्वाचा भाग आहे. श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात की ते स्वतः परमेश्वर आहेत.
ते म्हणतात, अजोपि सन्न व्ययात्मा भूतानाम ईश्वरोपि सन् प्रकृतीं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममायया.
म्हणजे?
म्हणजे मी अजन्मा असून, अविनाशी असून आणि सर्व प्राणीमात्रांचा ईश्वर असूनही माझ्या प्रकृतीला स्वाधीन ठेवून माझ्या योगमायेने प्रकट होतो.
वाव! म्हणजे ते जन्माच्या पलीकडचे आहेत, पण तरीही जगात येतात.
कशासाठी?
त्यासाठी पुढचा श्लोक आहे, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
हा तर खूप प्रसिद्ध श्लोक आहे.
सज्जनांचं रक्षण करण्यासाठी
दुष्टांचा नाश करण्यासाठी
आणि धर्माची पुन्हा स्थापना करण्यासाठी मी प्रत्येक युगात अवतार घेतो.
ही कल्पनाच किती पॉवरफुल आहे. देव स्वतः पृथ्वीवर येतो कारण संतुलन बिघडलेलं असतं.
आपण महाराष्ट्राच्या इतिहासात बघतो ना, जेव्हा जेव्हा अन्याय खूप वाढला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांसारखे नेते उभे राहिले.
हो, त्यांनी धर्माचं, न्यायाचं राज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला.
किंवा अगदी सामाजिक स्तरावर बघितलं तर महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजातील विषमतेविरुद्ध, अन्यायाविरुद्ध किती मोठं काम केलं.
बरोबर. म्हणजे हे जरी देवाचे प्रत्यक्ष अवतार नसले तरी समाजात जेव्हा ग्लानी येते, म्हणजे अधोगती होते, तेव्हा परिवर्तनासाठी कोणीतरी उभं राहतं. हा त्याचा विस्तृत अर्थ घेता येईल का?
मला वाटतं नक्कीच घेता येईल. It's about restoring balance and righteousness. जेव्हा व्यवस्था कोलमडते तेव्हा कुठून तरी नवी ऊर्जा येते.
आणि मग श्रीकृष्ण कर्माबद्दल बोलतात. या अध्यायाचा गाभाच आहे कर्मयोग.
हो, कर्म तर सगळेच करतात, पण कसं करायचं हे इथे महत्वाचं आहे.
श्रीकृष्ण सांगतात, फळाची आसक्ती न ठेवता आपलं कर्तव्य, आपलं कर्म करत राहा. अटॅचमेंट नको रिझल्टला.
यामुळे काय होतं तर मन शुद्ध होतं आणि माणूस कर्माच्या बंधनात अडकत नाही. नाहीतर कसं होतं, आपण काहीतरी करतो आणि मग त्याच्या फळाची चिंता करत बसतो.
मिळालं तर हुरळून जातो, नाही मिळालं तर दुःखी होतो.
अगदी. यालाच निष्काम कर्मयोग म्हणतात, म्हणजे डिझायरलेस ॲक्शन.
पण हे आजच्या प्रॅक्टिकल जगात कसं अप्लाय करायचं? समजा कोणी पुण्यात आयटीमध्ये काम करतंय.
तर त्यांनी काय करायचं? Focus on doing your job well, म्हणजे कोडिंग चांगलं करण्यावर लक्ष द्यायचं. फक्त प्रमोशन कधी मिळेल किंवा बोनस किती असेल ह्याचाच विचार करत बसायचं नाही.
म्हणजे कामातला आनंद घ्यायचा, फळाची चिंता कमी करायची.
बरोबर. किंवा आपल्या महाराष्ट्रातला शेतकरी, तो किती मेहनत करून पीक लावतो, पण उत्पन्न तर निसर्गावर अवलंबून आहे, हे त्याला स्वीकारावंच लागतं.
हो ना, तो त्याचं कर्म करतो पण फळ त्याच्या हातात नाहीये पूर्णपणे.
अगदी. इवन सिम्पल थिंग्स, जसं मुंबईच्या लोकलमध्ये प्रचंड गर्दीत प्रवास करताना शांत राहण्याचा प्रयत्न करणं.
<laughs> ते तर मोठं टास्क आहे.
आहेच, पण ते सुद्धा एक प्रकारचं डिटॅचमेंट आहे परिस्थितीपासून. किंवा घरातली रोजची कामं करताना सुद्धा माइंडफुलनेस ठेवणं.
म्हणजे कामापासून डिटॅचमेंट नाही तर कामाच्या आउटकमपासून डिटॅचमेंट.
बरोबर.
Perfectly said.
Action सोडायचं नाहीये, अटॅचमेंट सोडायचंय.
पुढे श्रीकृष्ण वर्णांबद्दल बोलतात, चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः हा श्लोक खूपदा मिसइंटरप्रेट केला जातो.
खूप जास्त. श्रीकृष्ण स्पष्ट म्हणतात की त्यांनी चार वर्ण निर्माण केले, पण ते जन्मावर आधारित नाहीत.
कशावर आधारित आहेत मग?
लोकांचे गुण, म्हणजे त्यांचे नॅचरल टेंडन्सीज आणि त्यांची कर्म म्हणजे ॲक्शन्स यानुसार. गुणकर्म विभागशः, गुणांप्रमाणे आणि कर्मांप्रमाणे विभागणी.
हे खूप महत्वाचं क्लॅरिफिकेशन आहे, कारण नंतरच्या काळात याचा अर्थ पूर्णपणे बदलून गेला.
हो, पण मूळ संकल्पना गुणांवर आधारित आहे. आजच्या काळात याचा अर्थ आपण असा घेऊ शकतो की प्रत्येकाने आपला स्वधर्म ओळखायला हवा.
स्वधर्म म्हणजे?
म्हणजे तुमची नैसर्गिक आवड काय आहे, तुमची क्षमता, तुमचं नॅचरल ॲप्टिट्यूड काय आहे, ते ओळखून त्यानुसार आपलं काम किंवा जीवनशैली निवडणं.
म्हणजे वन साईज फिट्स ऑल नाहीये, प्रत्येकाचा मार्ग वेगळा असू शकतो.
अगदी. आपण बघतो ना, कधीकधी मुंबईतला एखादा तरुण चांगला कॉर्पोरेट जॉब सोडून कोकणात जातो आणि ऑर्गॅनिक फार्मिंग सुरू करतो.
हो, अशी उदाहरणं आहेत.
कारण त्याला त्यात समाधान मिळतं. त्याला वाटतं की हेच त्याचं खरं काम आहे. That's finding your alignment, your purpose.
म्हणजे आपला खरा स्वभाव ओळखून जगणं हा स्वधर्म.
Exactly. It's about finding work and a way of life that resonates with your inner nature. नुसतं समाजाने ठरवून दिलेलं किंवा पैशासाठी काहीतरी करणं नाही.
मग या सगळ्यातून मुक्ती कशी मिळणार? लिबरेशनचा मार्ग काय?
श्रीकृष्ण म्हणतात, कर्माची फळं ईश्वराला अर्पण केल्याने आणि ज्ञानाने माणूस मुक्त होतो.
म्हणजे sacrifice the fruits of action.
म्हणजे कर्म करायचं, पण त्याचं फळ माझं नाही, ते ईश्वराचं आहे या भावनेने.
हो, आणि दुसरा म्हणजे ज्ञान, ट्रान्सेंडेंटल नॉलेज.
म्हणजे ज्ञान आणि कर्म हे वेगळे नाहीत, ते एकमेकांना पूरक आहेत.
अगदी.
इथे ज्ञान म्हणजे केवळ पुस्तकी माहिती नाही किंवा नुसती इन्फॉर्मेशन नाही.
मग काय आहे?
कर्माचं खरं स्वरूप काय आहे आणि त्यामागे अनासक्ती कशी ठेवावी हे समजणं म्हणजे ज्ञान. ॲक्शन आणि नॉलेज हातात हात घालून जातात.
जसं वारकरी श्रद्धेने आणि समर्पण भावनेने पंढरपूरची वारी करतात, ते एक कर्म आहे.
पण त्यात फळाची अपेक्षा कमी आणि भक्ती, समर्पण जास्त आहे, बरोबर?
आपल्या रोजच्या कामातही असा दृष्टिकोन ठेवता आला तर.
तर ते काम केवळ एक ड्युटी किंवा जबाबदारी राहत नाही, ती एक प्रकारची साधना, एक यज्ञ बनू शकतं. You dedicate your actions to a higher purpose or to the divine.
हे सगळं घडतंय कुठे? कॉन्टेक्स्ट काय आहे ह्याचा?
हे विसरून चालणार नाही, हा सगळा संवाद कुरुक्षेत्राच्या रणांगणावर होतोय, युद्धाला सुरुवात होण्यापूर्वी.
अर्जुन प्रचंड गोंधळलेला आहे. त्याला लढायचं नाही आपल्याच माणसांविरुद्ध. मॉरेल डिलेमा आहे त्याच्यासमोर.
हो, so this isn't just abstract philosophy discussed in some peaceful ashram. It's practical advice given in a moment of intense crisis.
आणि म्हणूनच ते अधिक इम्पॅक्टफुल आहे. थिअरी नाही, ॲप्लिकेशन आहे.
अगदी.
आणि या शिकवणीत आपल्याला वैदिक विचार, उपनिषदांमधलं ज्ञान, कर्मयोग, ज्ञानयोग या सगळ्याचं मिश्रण दिसतं. हे ज्ञान गुरु शिष्य परंपरेतून चालत आलंय.
This context helps us understand why these teachings have endured for thousands of years and still feel relevant.
Exactly, कारण ते मानवी जीवनाच्या मूलभूत प्रश्नांना हात घालतं.
तर आपण आज काय काय पाहिलं? Bhagavad Gita च्या चौथ्या अध्यायातून आपण ज्ञानाची प्राचीन परंपरा समजून घेतली.
श्रीकृष्ण स्वतः अवतार का घेतात याचं रहस्य उलगडलं.
संभवामी युगे युगे का म्हणतात ते पाहिलं.
फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करण्याचं महत्त्व, म्हणजे निष्काम कर्मयोग, यावर बोललो.
आपला स्वधर्म म्हणजे नॅचरल ॲप्टिट्यूड ओळखून जगणं किती महत्वाचे आहे आणि वर्णव्यवस्था ही जन्मावर नाही तर गुणकर्मावर आधारित आहे, हे श्रीकृष्णाचं म्हणणं समजून घेतलं.
आणि शेवटी ज्ञान आणि कर्माच्या मार्गाने फळं अर्पण करून मुक्तीकडे कसं जायचं याचा मार्ग पाहिला. So what does this all mean for us today? या सगळ्याचा आजच्या जीवनात काय अर्थ आहे?
मला वाटतं याचा अर्थ आहे की आपण आपल्या कामाकडे, आपल्या कृतींकडे अधिक सजगतेने पाहावं. आपले मोटिवेशन्स काय आहेत?
आपण जे काही करतोय ते केवळ मटेरियल सक्सेससाठी आहे की त्यात काहीतरी खोल अर्थ आहे, काहीतरी पर्पज आहे?
आणि ते पर्पज आपल्या आतून येतं का? आपल्या स्वभावाशी ते जुळतं का?
बरोबर. आणि त्याच वेळी त्यातून मिळणाऱ्या फळांमध्ये अडकून न पडणं, अनासक्त राहण्याचा प्रयत्न करणं, हे सोपं नाही पण.
पण प्रयत्न करण्यासारखं नक्कीच आहे.
नक्कीच.
आणि जाता जाता एक विचार सर्वांसाठी सोडून जातोय. या अध्यायात ज्ञानाला अग्नीची उपमा दिली आहे. ज्ञानाग्निः सर्व कर्माणि भस्मसात कुरुते अर्जुन.
ज्ञानाचा अग्नी सर्व कर्मांना जाळून टाकतो. याचा अर्थ काय घ्यायचा? Knowledge destroys action completely, की ज्ञानामुळे आपल्या कृतींचं स्वरूप बदलतं, त्याबद्दलची आपली आसक्ती जळून जाते? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. कदाचित ज्ञान कर्माला नष्ट करत नाही, तर कर्माला एका वेगळ्या पातळीवर घेऊन जातं. ते कर्माला बांधणारं न राहता मुक्त करणारं बनवतं.
यावर जरूर विचार करा.
पुढच्या वेळी भेटूया अजून एका इंटरेस्टिंग टॉपिकसह इथेच BookPodCastZoneवर. Thanks for joining us.
Bye for now.